भुसारा यांची वाट खडतर. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. विक्रमगड विधानसभेच्या 2024च्या प्रचाराला सुनील भुसारा यांनी सर्वात आधी सुरुवात केली असली तरीही नियोजनाअभावी 2024च्या विक्रमगड विधानसभेची वाट सुनील भुसारा यांच्यासाठी खडतर बनली आहे. 2009च्या विधानसभा निवडणुकीत सुनील भुसारा यांचे वडील कैलासवासी चंद्रकांत भुसारा यांचा कैलासवासी चिंतामण वनगा यांच्याकडून निसटता पराभव झालेला होता. परंतु त्यांच्या निधनानंतर 2014 व 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे सर्वात जवळचे सहकारी कमलाकर धूम व अशोक चौधरी यांच्याकडून जव्हार तालुक्यासाठी मोर्चे बांधणी झाली होती. अगदी 2014च्या मोदी लाटेनंतर 2019 पर्यंत सुनील भुसारा यांच्यासोबत कमलाकर धूम व अशोक चौधरी सावलीसारखे होते. विक्रमगड तालुका अध्यक्ष शिवा सांबरे, जव्हार तालुका अध्यक्ष कमलाकर धूम व अशोक चौधरी यांनी त्यांना खूप महत्त्वाची साथ दिली. प्रचंड आर्थिक संकटांचा सामना करत या सर्वांनी सुनील भुसारा यांना साथ दिली होती. पाहुयात यावरील अधिक तपशील. 2014च्या मोदी लाटेत विक्रमगड विधानसभेतील सर्वच नेते मंडळी यांनी राष्ट्रवादीला रामराम करत भाजप व शिवसेनेची वाट धरली. त्यामुळे विक्रमगड विधानसभेतील राष्ट्रवादी औषधालाही शिल्लक राहिली नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु शिवा सांबरे, अशोक चौधरी व कमलाकर धूम यांच्या चिकाटीच्या जोरावर विक्रमगड व जव्हार तालुक्यातील राष्ट्रवादीने पुन्हा उभारी घेतली. 2014 ते 2019च्या खडतर कालावधीत हे तिघे अगदी स्वतःची आर्थिक झळ सोसून सुनील भुसारा यांच्यासोबत सावलीप्रमाणे उभे राहिले. तसेच सुनील भुसारा राहत असलेल्या मोखाडा तालुक्यात त्यांचा आसे गट सोडून त्यांना राष्ट्रवादी कुठेही वाढवता आली नाही किंवा त्यांना संपूर्ण विक्रमगड विधानसभेत त्यांचा आसे गट सोडून 17 जिल्हा परिषद गटापैकी एकाही ठिकाणी साधा जिल्हा परिषद सदस्यही निवडून आणता आला नाही. यावरून त्यांची राजकीय परिस्थिती काय असेल याचा अंदाज येईल किंवा सुनील भुसारा यांची आपल्यापेक्षा कुणी पक्षात मोठा होऊ नये ही भूमिका असावी अशी शक्यताही नाकारता येत नाही. परंतु तरीही कमलाकर धूम, अशोक चौधरी व शिवा सांबरे यांनी पायाला भिंगरी लावून व जव्हार तालुक्यात स्वतःच्या धंद्यांकडे, कुटुंबाकडे दुर्लक्ष करून सुनील भुसारा यांच्याकडून कुठलीच आर्थिक अपेक्षा न ठेवता पक्ष संघटना बळकट करण्यावर दोन्ही तालुक्यात पक्षाला नंबर 1 वर आणून ठेवले. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अगदी आपले सर्वस्व अर्पण करून सुनील भुसारा यांना आमदार करायचे अशा वेड्या आशेने या त्रिकुटाने स्वतःला झोकून दिले होते व आपल्या मेहनतीच्या जीवावर या त्रिकुटाने रान पेटवले. भाजपकडून प्रचंड दबाव, पैशाची प्रलोभने, लागतील तेवढी कामे अशी आमिष झुंगारून सुनील भुसारा यांना आमदार करायचं असं ठरवलेल्या या तिघांनी कुठल्याच आमिषाला बळी न पडता 35 वर्षाचे कमळ कोमेजून घड्याळाची टिकटिक विक्रमगड मतदारसंघात चालू केली. जिल्हा परिषद निवडणुकीत शिवा सांबरे व कमलाकर धूम यांची पत्नी हे जिल्हा परिषद सदस्य झाले. स्वतः आमदार असताना सुनील भुसारा यांनी या दोघांना जिल्हा परिषद निवडणुकीत थोडीही आर्थिक मदत केली नाही व त्यानंतर विषय समिती सभापती निवडणुकीत कमलाकर धूम यांच्या तोंडाशी आलेला समाज कल्याण सभापतीचा घास सुनील भुसारा यांनी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी व 2024 ची विधानसभा डोळ्यासमोर ठेवून बहुजन विकास आघाडीला नसताना दिला. तरीही कमलाकर धूम यांनी सुनील भुसारा यांच्याशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न केला, परंतु कमलाकर धूम आता मोठा होईल या भीतीने कमलाकर धूम यांना डावलण्यास सुनील भुसारा यांनी सुरुवात केली. शिवा सांबरे यांचा सुनील भुसारा यांच्याशी टोकाचा विरोध आहे. यामुळे palghar जिल्ह्यातील सर्वच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसमोर सुनील भुसारा यांचा खरा चेहरा आला व palghar जिल्ह्यातील राष्ट्रवादी न वाढण्यामागे सुनील भुसारा हेच असल्याचे शिक्कामोर्तब झाले. सुनील भुसारांनी आपल्या वागण्यात बदल करायची संधी घालवली व जाहीर सभेत आपल्या या निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अत्यंत खालच्या भाषेत टीका सुरू केली. एकतर सुनील भुसारांची ख्याती आहे की आजपर्यंत कुठलाच जवळचा कार्यकर्ता त्यांनी टिकवला नाही. विक्रमगड तालुक्यातील सुनील भुसारा यांची खिंड लढवणारे शिवा सांबरे हे पक्षासोबत एकनिष्ठ असले तरीही वैयक्तिक रागापोटी सुनील भुसारा त्यांच्याशी जमून घ्यायला तयार नाही. तसेच निवडणूक हरलेले कार्यकर्ते, लोकसभेच्या निवडणुकीत डोंबिवलीच्या धनशक्तीचा लाभ घेणारे व आपल्या पोलिंगवर मते न दाखवू शकणारे व स्वयंघोषित कार्यकर्ते शिवा सांबरे हे सुनील भुसारांच्या प्रचारात उतरले तर आमची मते कमी होतील अशी वल्गना करत फिरत आहेत. राष्ट्रवादी पक्षाच्या पडझडीनंतर विक्रमगड तालुक्यात राष्ट्रवादी वाढवणारे शिवा सांबरे यांच्या मागे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात असल्याने कार्यकर्त्यांच्या मनातही साशंकता निर्माण झाली आहे की शिवा सांबरे यांना घेतल्याशिवाय ते प्रचारात उतरायला तयार नाहीत व उतरले तरी सुनील भुसारा त्यांना ताकद देतील असे वाटत नाही. त्यामुळे सुनील भुसारा हे हातचे सोडून पळत्याच्या मागे लागले आहेत व त्याची प्रचिती त्यांना या निवडणुकीत आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रतिक्रिया विक्रमगड विधानसभेत उमटत आहेत. यावरील तुमचं काय मत आहे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.